नमस्कार मित्रांनो, येत्या सोमवारपासून म्हणजे दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस पासून संपूर्ण राज्यातील शाळांमध्ये एक महत्त्वाचा उपक्रम सुरू होणार आहे, तो म्हणजे शिक्षण सप्ताह. तर मित्रांनो, शिक्षण सप्ताह हा जो उपक्रम आहे हा दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत चालणार आहे संपूर्ण राज्यातील शाळांमध्ये आणि प्रत्येक दिवशी आपल्याला तिथे एक एक उपक्रम घ्यायचे आहे. तर मित्रांनो, याविषयी आपण सविस्तर माहिती असलेला व्हिडिओ ऑलरेडी बघितलेला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षण सप्ताह जो आपण साजरा करणार आहोत त्याच्या पहिल्या दिवशी म्हणजे जो दिवस पहिला असणार आहे परिशिष्ट क्रमांक एक दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीसचा सोमवारचा, तर त्यामध्ये कोणता आपल्याला उपक्रम घ्यायचा आहे, कशा पद्धतीने घ्यायचा आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षण सप्ताह दिवस पहिला परिशिष्ट क्रमांक एक दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस सोमवार, अध्ययन अध्यापन साहित्य म्हणजे टी एल एम दिन हा आपल्याला उपक्रम त्या दिवशी घ्यायचा आहे पहिल्या दिवशी. आणि तो कसा घ्यायचा आहे, काय करायचा आहे, कशा पद्धतीने घ्यायचा आहे, कोणते उपक्रम आपल्याला त्या दिवशी घ्यायचे आहे, कशा पद्धतीने घ्यायचे आहे, कोणत्या वर्गासाठी कोणते उपक्रम असणार आहे याची संपूर्ण सविस्तर इत्यंभूत माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया.
मित्रांनो, शिक्षण सप्ताह जो आपल्याला राबवायचा आहे सोमवारपासून, त्याचा जो पहिला दिवस असणार आहे त्यामध्ये बघा परिशिष्ट क्रमांक एक अध्ययन अध्यापन साहित्य टी एल एम दिन असणार आहे तो दिवस पहिला आणि तो असणार आहे सोमवार दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, या दिवशीपासून आपला हा शिक्षण सप्ताह सुरू होणार आहे आणि अठ्ठावीस जुलैपर्यंत हा चालणार आहे. प्रत्येक दिवशी आपल्याला वेगवेगळे उपक्रम तिथे घ्यायचे आहे. तर हा जो पहिला दिवस आहे हा असणार आहे अध्ययन अध्यापन साहित्य टी एल एम दिन असणार आहे हा. तर या दिवशी नेमकं आपल्याला काय करायचं आहे, कोणते उपक्रम कशा पद्धतीने घ्यायचे याची आता सविस्तर माहिती आपण बघू. तर बघा, प्रस्तुत दिन साजरा करण्यासाठी आणि त्या अनुषंगाने वर्गनिहाय उपक्रम राबवण्यासाठी मार्गदर्शक सूचना अशा पद्धतीच्या असणार आहे. तर बघा, माध्यमिक स्तर अकरावी बारावीसाठी असणार आहे घोषवाक्य असलेले पोस्टर्स. जसं हे अकरावी बारावीसाठी असणार आहे मित्रांनो, घोषवाक्य असलेले पोस्टर, पाणी कसे वाचवावे किंवा इतरांना कशी मदत करावी अशा पद्धतीचे. त्यानंतर कोडी असणार आहे विज्ञान आणि गणित या विषयावर अधिक लक्ष केंद्रित असणारी कोडी तयार करायला सांगणे, तर अकरावी बारावीसाठी असणार आहे. त्यानंतर पूर्व माध्यमिक आणि माध्यमिक स्तर जो असणार आहे सहावी ते दहावी यासाठी बघा कोडी आणि आव्हानात्मक कार्ड तयार करणे, लुडोसारखे इतर खेळ तयार करणे, कागद आणि बांबूच्या काड्या यासारखे किंवा तत्सम प्रकारच्या स्थानिक साहित्यापासून खेळणी बनवणे, कठपुतली, बाहुली नाट्य, कपडे आणि टाकाऊ वस्तूंची कठपुतली किंवा बाहुली बनवणे, गोष्टीचे कार्ड, पाच ते सहा स्पष्टीकरणात्मक गोष्टीचे कार्ड तयार करणे, तक्ते बनवणे, अन्न आणि भाजीपाला, स्थानिक बाजारपेठ, माझे कुटुंब वगैरे.
अशा पद्धतीचे वाचन कट्टा क्लब, वाचन संस्कृती विकसित होण्यासाठी वाचन क्लब तयार करणे. तर हे जे आहे हे असणार आहे पूर्व माध्यमिक आणि माध्यमिक स्तरांसाठी, म्हणजे सहावी ते दहावी. आता सगळ्यात महत्त्वाचा स्तर म्हणजे ज्या आपल्या जास्तीत जास्त शाळा आहे तो असणार आहे तिसरी ते पाचवीचा पूर्वतयारी स्तर. तर बघा या हा स्तर सगळ्यात महत्त्वाचा असणार आहे, कारण आपल्या जास्तीत जास्त शाळा या स्तरामध्ये येणार आहे. तर बघा पूर्वतयारी स्तर जो असणार आहे तिसरी ते पाचवीसाठी, यामध्ये नेमकं आपल्याला काय करायचं आहे बघा. तर यामध्ये आपल्याला तक्ते बनवायचे आहे, तक्ते बनवणे. तर यासाठी असणार आहे अन्न आणि भाजीपाला, स्थानिक बाजारपेठ, माझे कुटुंब इत्यादी विषयाचे तक्ते बनवणे. तर मित्रांनो अशा पद्धतीचे या तीन विषयावर आपल्याला ते तक्ते बनवायचे आहे. त्यानंतर रंगीत पेटी, घन आणि आयताकृती पेटीच्या बाजूला रंगीत कागद चिटकवून मुले अशा पेट्या तयार करू शकतात. तर मित्रांनो रंगीत पेट्या आपल्याला तयार करायच्या छोट्या छोट्या रंगीत कागद वगैरे वापरून. त्यानंतर कार्ड, फळे, भाज्या, प्राणी इत्यादींचे कार्ड बनवणे. तर छोटे छोटे कार्डसुद्धा आपल्याला तयार करता येणार आहे चार्ट घेऊन. त्यानंतर मुखवटे, प्राणी, पक्षी इत्यादीचे मुखवटे बनवणे. तर यामध्ये पुन्हा हे असणारे मुखवटे, प्राणी आणि पक्षी इत्यादींचे मुखवटेसुद्धा आपल्याला तयार करता येणार आहे. त्यानंतर असणाऱ्या वाचनकट्टा आणि कथाकथन सत्र याचे आयोजन करणे. तर एवढे उपक्रम आपल्याला तिसरी ते पाचवीकरता घ्यायचे आहे. तर बघा आता पायाभूत स्तर जो असणार आहे अंगणवाडी बालवाडी वय वर्ष तीन ते सहा यासाठी एक वेगळं असणार आहे उपक्रम. तर यामध्ये पायाभूत स्तर असणार आहे हा अंगणवाडी बालवाडी वर्ष तीन ते सहा आणि इयत्ता पहिली आणि दुसरीसाठी. तर बघा यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, आपणास उपलब्ध करून देण्यात आलेल्या साहित्यपेट्या, जसे आपल्याकडे साहित्यपेट्या आहे महाराष्ट्राचा जादुई पिटारा, भाषा आणि गणित पेटी, इंग्रजी पेटी, हे जे साहित्य आहे यामधील कृती घ्यायची आहे. त्यानंतर पालक व शिक्षकांच्या मदतीने विद्यार्थ्यांच्या छोट्या नाटिकांचे वैयक्तिक अथवा गटामध्ये सादरीकरण घ्यावे. तर पालक आणि शिक्षक यांच्या मदतीने आपल्याला छोट्या नाटिकांचे सादरीकरण वगैरे घ्यायचं आहे. त्यानंतर विविध माध्यमाच्या सहाय्याने ठसेकाम करून, उदाहरणार्थ पाणी, फुले, भाज्या, बोटांचे व हाताचे ठसे याप्रमाणे वैविध्यपूर्ण साहित्याचे ठसे घेता येतील. तर मित्रांनो यामध्ये सुद्धा आपल्याला बऱ्याचशा या गोष्टी वापरता येणार आहे. त्यानंतर पालक, शिक्षक, विद्यार्थी यांच्या माध्यमातून लोकगीते, लोकनृत्य, लोकसंगीत यांचे सादरीकरण घ्यावे. त्यानंतर गोष्टीचा कट्टा, बालकांना स्थानिक व वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी सांगण्यासाठी पालकांना शाळेत निमंत्रित करण्यात यावे. तर मित्रांनो हा जो पायाभूत स्तर आहे हा सुद्धा खूप महत्त्वाचा असणार आहे. यामध्ये अंगणवाडी आणि इयत्ता पहिली आणि दुसरीसाठी हा असणार आहे. तर मित्रांनो प्रत्येक स्तरानुसार इथे आपल्याला वेगवेगळे उपक्रम घ्यायचे आहे पहिल्या दिवशी. तर जसं अकरावी बारावीचा एक स्तर आहे, सहावी ते दहावीचा एक स्तर आहे, त्यानंतर तिसरी ते पाचवीचा आणि हा शेवटचा जो आहे पायाभूत स्तर, यामध्ये तीन ते सहाचे वयोगटाचे आणि पहिली दुसरीचे विद्यार्थी असणार आहे. आता यासाठी काही मार्गदर्शक सूचनासुद्धा दिलेल्या आहे, त्या आपण सविस्तरपणे बघू. तर बघा, प्रत्यक्ष अध्ययन अध्यापन साहित्य दिवस म्हणजे टी एल एम डे साजरा करणे विषयी मार्गदर्शक सूचना. तर संपूर्ण सूचना आता आपण बघणार आहोत इथे, अत्यंत महत्त्वाच्या या असणार आहे. पहिला दिवस आपला जो असणार आहे या शिक्षण सप्ताहाचा तो अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. तर बघा, यामध्ये आपल्याला ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या आहे, शाळेत वै वैविध्यपूर्ण शैक्षणिक साहित्याचे स्टॉल म्हणून प्रदर्शन भरवावे. या प्रदर्शनामध्ये पुढीलप्रमाणे स्टॉल मांडावे. तर नेमकं काय करायचं आहे बघा, वैशिष्ट्यपूर्ण स्टॉल वेगळ्या प्र प्रकारचे शैक्षणिक साहित्य दर्शवणारे स्वतंत्र स्टॉल मांडण्यात यावे. प्रत्येक स्टॉलला आकर्षक नावे द्यावीत. उदाहरणार्थ, विविध भित्तिपत्रके असलेल्या स्टॉलला चला शिकूया भित्तिपत्रकातून अशा पद्धतीचं आपल्याला नाव देता येईल. तर गोष्टीच्या स्टॉलला चला गोष्टी ऐकूया अशा पद्धतीचं नाव देता येईल. कठपुतली किंवा पॅपेटच्या स्टॉलला जर खे खेळणी बोलू लागली तर अशा पद्धतीचं सुद्धा नाव देता येईल. तर मित्रांनो, आपल्या कल्पनेतून आपण विविध नावे तिथे देऊ शकता. त्यानंतर शायरी बनवलेले शैक्षणिक साहित्य असे शिकण्यासाठी व शिक शिकवण्यासाठी उपयुक्त असणारे शिक्षकांनी व विद्यार्थ्यांनी बनवलेले विविध शैक्षणिक साहित्य यांचे प्रदर्शन भरवावे. त्यानंतर संगीतमय शैक्षणिक साहित्य या स्टॉलवर शिक्षक व विद्यार्थी यांनी गाणी व संगीत वाद्ये यांचे अध्ययन अध्यापनात प्रभावी वापर होण्याच्या दृष्टीने दिग्दर्शन करावे. त्यानंतर असणारे हस्तलिखितांचे प्रदर्शन, विद्यार्थ्यांनी लिहिलेल्या गोष्टी व कविता प्रदर्शित कराव्या. त्यानंतर शिक्षकांच्या शैक्षणिक साहित्याचे प्रदर्शन विविध विषयाच्या अनुषंगाने प्रतिकृती, चार्ट्स, फ्लॅश कार्ड, तरंगचित्रे, बाहुल्या अशा प्रकारचे शैक्षणिक साहित्य तयार करून प्रदर्शनास मांडावे. त्यानंतर दिग्दर्शन वर्ग, जवळची अध्यापक विद्यालय अथवा अध्यापक महाविद्यालय येथील छात्र अध्यापकाच्या मदतीने नाविन्यपूर्ण अशा शैक्षणिक साहित्याच्या सहाय्या सहाय्याने असे वर्ग घ्यावेत अथवा त्यांना तसे स्टॉल लावण्याची संधी द्यावी. तर मित्रांनो, आपणाला अध्ययन अध्यापन साहित्य हा जो पहिला आपणा आपला शिक्षण सप्ताहाचा दिवस असणार आहे, तर टी एल एम डे, यामध्ये आपणाला कशा पद्धतीचे उपक्रम घ्यायचे आहे आणि त्यासाठी ज्या महत्त्वाच्या सूचना आहेत त्या कशा पद्धतीच्या असणार आहे याची संपूर्ण माहिती आपण सविस्तरपणे जाणून घेतलेली आहे. तर मित्रांनो, अपेक्षा आहे आपणाला ही माहिती समजलेली असेल. तर मित्रांनो, दुसरा जो दिवस असणार आहे त्याचासुद्धा आपण एक स्वतंत्र व्हिडिओ बघणार आहोत. जेवढे उपक्रम आठ दिवसाचे असणार आहे त्याचे प्रत्येक व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर बघणार आहोत. आणि मित्रांनो, हे जे उपक्रम आहे पहिल्या दिवसाचे याची एक स्वतंत्र पी डी एफ डाउनलोडसाठी मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथे जाऊन आपण हे डाउनलोड करून घेऊ शकता. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. याबद्दल जर काही आपल्याला शंका असेल तर मला कॉमेंट्स करा, मी आपल्या कॉमेंटचे नक्की उत्तर देईल. व्हिडिओ आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.